घनसावंगी तालुक्यात मशरूम शेतीचा नवा ट्रेंड, शेतकऱ्यांना जोडधंद्याचा मार्ग. पारंपरिक पिकावर अवलंबून राहिलेले सततचा तोटा आणि नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान पाहता जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव येथील शेतकरी ज्ञानेश्वर गणपत जंगले यांनी नव्या पद्धतीकडे वाटचाल केली आहे. त्यांनी आपल्या शेतातील शेडमध्ये मशरूम शेती सुरू करून कमी खर्चात चांगला नफा कमवण्याचा यशस्वी प्रयोग केला आहे. त्यांच्या शेतीला पाहण्यासाठी जालना, बीड, परभणी जिल्ह्यातील शेतकरी आता गर्दी करताना दिसून येते. ज्ञानेश्वर जंगले यांनी यापूर्वी मोसंबी, टरबूज यासारखी फळपिकेही घेतली होती. मात्र पावसाच्या अनियमिततेमुळे आणि बाजारभावातील चढ उतारीमुळे त्यांना अपेक्षित उत्पन्न मिळाले नाही. तसेच वाढलेली रोगराई. त्यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून मशरूम शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. गव्हाचा भुसापासून मशरूम तयार करून निर्जंतुकीकरण करून बेड तयार केले जातात. हे बेड प्रथम अठरा दिवस बंद आणि उबदार जागेत ठेवले जातात. त्यानंतर ते खेळती हवा असलेल्या गोईंग रूममध्ये हलवले जातात. पुढील सात दिवस मशरूम काढणीस येते. प्रति बेड सरासरी एक ते दीड किलो मशरूम मिळते. महिन्याला पन्नास बेडमधून साधारण तीस ते साठ किलो मशरूमचं उत्पादन घेतलं जाते. सध्या बाजारात मशरूमला उत्तम मागणी असून किलोला तीनशे ते चारशे रुपये भाव मिळतोय. त्यामुळे केवळ पंचवीस दिवसात जंगले यांच्या सुमारे वीस ते बावीस हजार उत्पन्न त्यांना मिळाले. एका बेडवर तीन वेळा हार्वेस्टिंग करता येत असल्याने कमी खर्च आणि नफा जास्त होत आहे. ज्ञानेश्वर जंगले म्हणाले की शेतकऱ्यांनी आता शेती व्यतिरिक्त जोडधंदा असणे आवश्यक आहे. पारंपरिक पिकावर अवलंबून न राहता धोकादायक शेतकऱ्यांना ठरत आहे. मशरूम शेतीसाठी फार मोठा खर्च लागत नाही. यासाठी गव्हाचा भुक्का भुसा, स्पॉन बीज आणि थोडी तांत्रिक माहिती पुरेशी आहे. स्वतःचे मार्केट स्वतः तयार केले तर विक्रीतून मोठा फायदाही मिळू शकतो आणि याचं उत्पादन जे आहे ते वर्षभरही घेता येतं. मशरूम शेती ही केवळ अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर शेती नसलेल्या इच्छुक युवक युवतीसाठीही अर्थार्जनाचा उत्तम पर्याय ठरत आहे. कमी खर्च, कमी श्रम आणि निश्चित उत्पन्न या गुणधर्मामुळे ग्रामीण भागातील तरुणाईत मशरूम शेतीबद्दलचं आकर्षण वाढलंय. आपण त्यांच्याशी बातचीत करून अधिक माहिती घेऊया. अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव येथे. येथे एका शेतकऱ्यानं मशरूम शेती जी आहे मशरूम, या मशरूमच्या अनुषंगाने एक प्लांट उभा केलाय आणि या प्लांटमध्ये गेल्या दोन महिन्यापासून ते जे आहे या मशरूमचं उत्पादन जे आहे ते घेत आहेत. आपण आज त्यांच्या प्लांटवरच आलो आणि आपण त्यांच्याशी थोडीफार जी आहे ती बातचीत करूया आणि याबद्दलची अधिक माहिती जी आहे ती घेऊया.
आपलं पूर्ण नाव?
ज्ञानेश्वर गणपतराव जंगले, राहणार बाणेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आपण या मशरूमकडे कशाच्या पद्धतीने वळवलं किंवा याची प्रेरणा आपण कुठून घेतली आणि याच्यासाठीचा जो काही खर्च होतोय किंवा त्याच्यासाठीचं वर्षभराचं किंवा महिन्याचं जे काही आपलं उत्पन्न आहे, खर्च जाता त्याला उत्पन्न किती मिळतंय याबाबत आपण काय सांगू शकाल?
शेतीला जोडधंदा पाहिजे असं संपल संकल्पना होती, म्हणून मी जालना येथे एक एजंट आहेत त्याच्याकडून प्रशिक्षण घेतलं आणि नंतर त्याला सुरुवात केली. मशरूम तयार करायचं म्हणलं की त्याला लो मटेरियल म्हणून भुसकट, गव्हाचा भुसकट असेल, तुमचा सोयाबीनचा भुसकट असेल, हे भुसकट लागतं. त्याला निर्जंतुकीकरण करण्यासाठी त्याला एक वीस बावीस दिवस त्याला एक बंद खोलीत ठेवावं लागतं. नंतर ते काढून आपण मशरूम तयार करण्यासाठी शिका पद्धतीनं त्याला एक कडे करावं लागते आणि त्या कड्यावर अडकून ठेवावं लागतं. नंतर ते झाल्यानंतर एक वीस दिवसांनी ते उत्पादन द्यायला आपल्याला सुरुवात करतं. उत्पन्न सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला ते जर सम शंभर जर बेड केले आपण तर शंभर बेडला कमीत कमी रोजचं तीन किलो मशरूम निघतं. तीन किलो म्हणजे असा अंदाजे ते चारशे रुपये किलो प्रमाणे मी विकतो त्याला. चारशे म्हणजे बाराशे रुपये रोज मला साधारण पडतो.
महिन्याकाठी यातून आपल्याला खर्च जाता उत्पन्न जे आहे ते किती मिळू शकतं बरं?
एक पंधरा ते सोळा हजार रुपये महिना आपल्याला शंभर बेडमधून होऊ शकतो.
बरं, आपल्याकडे आता पाणी हे सगळं भरपूर असताना आपल्याला या मशरूमकडे का बरं वळावं वाटलं?
शेती पाऊस अतिप्रमाणात पडतो, शेतीचं नुकसान होतं, त्या हिशोबाने शेतीला जोडधंदा म्हणून मशरूम हा उद्योग अतिशय उत्तम चांगला आहे.
शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ इच्छिता का?
माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की सगळ्याच युवकांनी ह्या धंद्याकडे वळलं पाहिजे, कारण ऑर्गॅनिक पद्धतीनं मशरूम आहे, ते खाण्यासाठी बी खूप छान आहे.